जनतेने विरोधकांना नाकारलं आणि आता ते फक्त रडीचा डाव रचत आहेत, अशा शब्दात भाजप नेत्या आमदार चित्रा वाघ यांनी राहुल गांधींवर आणि विरोधकांवर जोरदार प्रहार केला. लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर विरोधकांनी केलेले आरोप म्हणजे पराभव झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं सांगत, आमचा विजय झाला तर सगळं ठीक, पण आम्ही हरलो की निवडणूक आयोगावर आरोप हा विरोधकांचा ठरलेला रडीचा डाव आहे. ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर सोमवारी त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. लोकांनी विरोधकांना नाकारलं आहे हे ते मान्य करायला तयार नाही, त्यामुळे ते रडीचा डाव खेळत आहेत, असं देखील या निमित्ताने त्यांनी सांगितलं.
मला एकच तुम्हाला विचारायचं आहे की ज्या वेळेला लोकसभेचे इलेक्शन झालं आणि रिझल्ट लागले, आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे कमी जागा मिळाल्या आणि त्यावेळेला आम्ही कधी कोणावरती अशा पद्धतीचे आक्षेप घेतलेले आमच्या नेत्यांनी तुम्ही कधी पाहिलंय का? आम्ही कामाला लागलो दुसऱ्या दिवसापासनं, आम्ही घराघरामध्ये लोकांपर्यंत गेलोय, त्यांच्याकडे केंद्राच्या आणि राज्याच्या आम्ही योजना त्या ठिकाणी पोचवल्या आहेत. लोकांनी असंच आम्हाला निवडून दिलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सोयीचं राजकारण करणं ही यांची सवय झालेली आहे. लोकांनी यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. त्याच्यामुळे कितीही मोर्चे आले आणि कितीही काही आलं, जे काही आहे ते संविधानिक पद्धतीनेच झालेलं आहे आणि त्याच्यावरती उत्तरं वेळोवेळी आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. पण मला जर तुम्ही विचाराल तर मी तुम्हाला हेच सांगेन की हा रडीचा डाव आहे. ज्या पद्धतीने बोललं जातं, म्हणजे जर यांना चांगल्या जागा मिळाल्या लोकसभेमध्ये तर सगळे हवेमध्ये होते, तेव्हा नाही कोण म्हणालं की निवडणूक आयोग हा भाजपचं काम करतोय किंवा याच्यामध्ये गोंधळ आहे. आणि जेव्हा विधानसभेचे रिझल्ट आले, अरे लोकांनी नाकारलंय तुम्हाला, हे मान्य करा ना तुम्ही. लोकांनी तुम्हाला नाकारलं म्हणून तुमच्या जागा कमी आल्या, हे ते मान्यच करायला तयार नाही आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.